जननायिका अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. जननायिका अमर बलिदानी वीरांगना राणी चेन्नम्मा यांचा जन्म 23 ऑक्टोबर 1778 साली ककाली, बेळगाव, कर्नाटक राज्यात झाला. कर्नाटक राज्यातील कित्तूर संस्थानची राणी. 1824 ते 1829 दरम्यान त्यांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध लढा दिला. त्यांचे वडील धुलप्पा हे कित्तूर संस्थानाचे सेनापती होते. लहानपणापासूनच घोडेस्वारी, तलवारबाजी आणि इतर लष्करी कौशल्ये राणीला येत होती. 1824मध्ये चेन्नम्मा यांचे पती राजा शिवलिंगप्पा यांचे निधन झाल्यानंतर त्यांनी दत्तक पुत्राची वारस म्हणून नोंद केली. ब्रिटिशांनी डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स या कायद्याचा आधार घेऊन कित्तूर संस्थान ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. या कायद्यानुसार जर एखाद्या राज्याच्या शासकाला मुलगा नसेल तर ब्रिटिश राज्य ताब्यात घेत. चेन्नम्मा यांनी त्याला विरोध केला आणि ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. चेन्नम्मा यांच्या नेतृत्वाखालील सैन्यानं ब्रिटिशांचा अनेकदा पराभव केला. चेन्नम्मा भारतातील ब्रिटिशांविरुद्ध लढा देणाऱ्या पहिल्या महिला शासकांपैकी एक होत्या. अखेरीस ब्रिटिशांनी चेन्नम्मा यांच्यावर मोठा हल्ला केला. चेन्नम्मा यांच्या सैन्यानं पराक्रमी लढा दिला, परंतु शेवटी त्यांचा पराभव झाला. चेन्नम्मा यांना कैदेत टाकण्यात आलं आणि 21 फेब्रुवारी 1829 रोजी त्यांचं निधन झालं. अशा या अमर हुतात्मा राणी चेन्नम्मा यांना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदिशक्ति की कृपा है. सदा से आदिशक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.